तर मंडळी, हे आहेत आठवडी बाजारातील सगळ्यात मोठे बैल आणि यांची किंमत काय आहे आपण त्यांच्या मालकांना विचारणार आहोत.
घेऊन जा बरं मला पहिले.
दादा नमस्ते, काय किंमत सांगाल यांची? एक लाख चाळीस हजार रुपये जोडीची. एक लाख चाळीस हजार रुपयाचा बैल जोड आहे. या ठिकाणी सौदा चालू आहे बैलाचा, पाहू शकता.
भाव वाटतंय त्यानं काय मसनात जाऊ द्या, बोलू द्या, हे नाही तर ना जाईल तिकडे नाण्याचं.
त्याला एकच सांगितलं.
मिळतंय मिळते का? लाज वाटली पाहिजे की आपला तरी ते म्हणायला.
काही कसं म्हणा.
मायला मीच न्याच आहे बघ आता नोकरीला.
त्याचबरोबर हेही बैल विक्रीसाठी आलेत आणि सांभाळणाऱ्या शेतकरी बांधवांना परवडतील असे बैल आहेत. आपण त्यांची सुद्धा किंमत विचारणार आहोत. काका राम राम हो, काय किंमत सांगायला बैलाची? पंच्याण्णव हजार रुपये. या ठिकाणी बैलांची वासरांची किंमत पंच्याण्णव हजार रुपये मालकांनी सांगितली आहे, पाहू शकता. त्याचबरोबर हाही बैलांचा जोडा या ठिकाणी पाहू शकता, लाल कंधारीमध्ये आहेत. दादा नमस्ते हो, काय किंमत सांगायले? एक लाख पंचावन्न हजार रुपये. पाहू शकता यांची किंमत एक लाख पंचावन्न हजार रुपये त्यांनी सांगितली आहे.